नमस्कार, कोकणचे वारसदार या सिरीज मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी पूर्वा नितेश गुरव.
आणि मी पूर्वी Haresh Gurav.
कोकणामध्ये अनेक लोककला प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये आम्ही सादर करीत आहोत आमच्या निगुडवाडी गावचे पारंपरिक टिपरी नृत्य.
आमच्या टिपरी नृत्य मंडळाचे नाव आहे श्री विठलाई देवी टिपरी नृत्य निगुडवाडी.
आम्हाला हा ऐतिहासिक वारसा जपताना खूप आनंद होत आहे.
टिपरी नृत्यासोबत आम्ही गोप सुद्धा सादर करणार आहोत.
तर आम्हाला अपेक्षा आहे की तुम्हाला आमचे कला जपण्याचे प्रयत्न आवडतील. संपूर्ण व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक आणि शेअर करा. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स खाली दिले आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.
होडी चालवा ग होडी चालवा, होडी चालवा ग होडी चालवा, होडी चालवा ग होडी चालवा. जय गड बंदराला रे देवा, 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 जय गड बंदराला रे देवा. घोडा कोणाचा ग घोडा कोणाचा, घोडा कोणाचा ग घोडा कोणाचा, घोडा कोणाचा ग घोडा कोणाचा, घोडा कोणाचा ग घोडा कोणाचा. आकार देवांचा रे देवा, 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 आकार देवांचा रे देवा. होडी चालवा ग होडी चालवा, होडी चालवा ग होडी चालवा, होडी चालवा ग होडी चालवा, होडी चालवा ग होडी चालवा. जय गड बंदराला रे देवा, जय गड बंदराला रे देवा, जय गड बंदराला रे देवा, जय गड बंदराला रे देवा. त्रिशूल कोणाचे ग त्रिशूल कोणाचे, त्रिशूल कोणाचे ग त्रिशूल कोणाचे, त्रिशूल कोणाचे ग त्रिशूल कोणाचे, त्रिशूल कोणाचे ग त्रिशूल कोणाचे. शंकर देवांचे रे देवा, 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 शंकर देवांचे रे देवा. जय गड बंदराला रे देवा, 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 जय गड बंदराला रे देवा. चक्र कोणाचे ग चक्र कोणाचे, चक्र कोणाचे ग चक्र कोणाचे, चक्र कोणाचे ग चक्र कोणाचे, चक्र कोणाचे ग चक्र कोणाचे. विष्णू देवांचे देवा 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 विष्णू देवांचे देवा. डोंगराच्या हवेला डुलते जाई जुईचे रोपे. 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 जाई जुई मोगराला बाई भराला. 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 या जाईच्या या जुईच्या कळा दिव्यांची ते वाईते गणपती देवाला. शान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. शान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. शान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. जाई जुई मोगराला बाई भराला. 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 या जाईच्या या जुईच्या कळा दिव्यांची ते वाईते आदिती देवीला. शान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. शान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे.
छान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. छान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. छान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. छान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. छान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. जाई जुई मोगराला बाई भराला. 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 या जाईचा या जुईचा कडा निळ्यांची वारी ते जुगाई देवीला. छान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. छान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. छान डोंगराच्या हवेत डुलते जाई जुईचे रोपे. छान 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 आमचे निगुडवाडी गाव किती छान. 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 निंगुडवाडी गावचे आकार देव, निंगुडवाडी गावचे आकार देव. निगुडवाडी गावचे आकार देव, निगुडवाडी गावचे आकार देव. हाकेला आमच्या धावून यावं, हाकेला आमच्या धावून यावं. हाकेला आमच्या धावून यावं, हाकेला आमच्या धावून यावं. मैमात गडाला तिरंगा लावा, मैमात गडाला तिरंगा लावा. मैमात गडाला तिरंगा लावा, मैमात गडाला तिरंगा लावा. लाव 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 मैमात गडाला तिरंगा लाव. लाव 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 मैमात गडाला तिरंगा लाव. छान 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 आमचे निगुडवाडी गाव किती छान. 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 छान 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 आमचे निगुडवाडी गाव किती छान.
छान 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 आमचे निगुडवाडी गाव किती छान. निगुडवाडी गावची विठले देवी, निगुडवाडी गावची विठले देवी, निगुडवाडी गावची विठले देवी, निगुडवाडी गावची विठले देवी. हाकेला आमच्या धावून आली, हाकेला आमच्या धावून आली, हाकेला आमच्या धावून आली, हाकेला आमच्या धावून आली. मैमत गडाला तिरंगा लावी, मैमत गडाला तिरंगा लावी, मैमत गडाला तिरंगा लावी, मैमत गडाला तिरंगा लावी. लाव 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 मैमत गडाला तिरंगा लाव, लाव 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 मैमत गडाला तिरंगा लाव. छान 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 आमचे निगुडवाडी गाव किती छान, छान छान छान.